वळूयात पुढच्या बातमीकडे. पर्यावरण मंत्री आणि भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्याची आता जय्यत तयारी सुरू आहे. दरवर्षी भगवान भक्तीगडावर हा मेळावा पार पडतो. आमचा दसरा मेळावा सीमोल्लंघनाचा असून यात कुठलंही राजकारण नसल्याचं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. या मेळाव्यामध्ये विचारांचं सोनं लुटलं जात असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. दरम्यान याचबाबत त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी महेंद्र मुधोळकर यांनी.
दसरा आहे आणि दसरा म्हणल्यानंतर सर्वात मोठी आस जी लागते ते दसरा मेळाव्याची, आणि त्यातल्या त्यातच महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यातल्या भगवान भक्तीगडावर होणार असलेल्या पंकजा मुंडे यांच्या मेळाव्याकडे सर्वात मोठी आस लागते. पंकजाताई मुंडे माझ्यासोबत आहेत. ताई, दसरा मेळावा दोन ऑक्टोबरला आहे. मेळावा म्हणल्यानंतर तुमची आठवण तमाम महाराष्ट्राला येते. आता महाराष्ट्राची वाघीण या मेळाव्यात काय धडधड?
ऑफिशियली मेळाव्याचे प्रेस अजून मी घेतली नाही, पण आज तुम्ही विचारताय तर खूप तयारी लोकच करतायत. मी तर अजून काही त्याच्यावर चर्चाही केली नाही. मी ह्या सगळ्या पीक पाहणीमध्ये आणि अतिवृष्टीमध्ये आहे, पण गावागावातून लोकांचे फोन येत आहेत की आमची तयारी झाली ताई. गावातले अगदी तरुण मुलं पट्टी वगैरे करून त्याच्यामध्ये अ, गाड्या वगैरे बुक करतायत. मला म्हणजे काही तरुणांचे अनेक लोकांचे फोन आले की ताई आम्ही बुक केली आहे, चाळीस चाळीस पन्नास पन्नास गाड्या आम्ही बुक केलेल्या आहेत, आम्ही सगळे मिळून येतोय. आणि एकदम उत्साहाने लोकांचं अ, म्हणजे दसऱ्याची तयारी चालू आहे. त्यांच्या तयारीसमोर मला नतमस्तक व्हावंच लागतं.
मेळावा म्हणल्यानंतर बीडमध्ये एक राजकीय वळण त्याला लागलेलं आहे. अनेक काही मेळावे.
हे बघ, आमचा मेळावा जो आहे तो मेळावा दसऱ्याचा, तो सीमोल्लंघनाचा आमची प्रथा आहे, परंपरा आहे आणि अनेक वर्षाचा आहे. वीस पंचवीस वर्ष मी बघते तो मेळावा. त्याच्यानंतर सोळा सोळा सतरा वर्ष मी स्वतः मेळाव्यांना जाते आणि गेले दहा वर्ष झाले तो आम्ही भगवान भक्ती गडावर आम्ही करतोय. तर हा मेळावा आधीपासूनच आहे, आत्ता काही विशिष्ट कारणाने असा काही तो मेळावा नाही. आणि जे आधीपासूनची प्रथा आहे सीमोल्लंघनाची, आम्ही तिथे येतो, सोनं लुटतो, विचारांचं पुढची दिशा घेतो.
कॅमेरा पर्सन ज्ञानेश्वर वायबशीसह मी महेंद्र कुमार मुधोळकर, zee चोवीस तास, बीड.